शेतकरी कामगार पक्षाचे संस्थापक सदस्य आणि सीमाप्रश्न लढ्यातील ज्येष्ठ सेनानी भाजी दाजिबा देसाई यांचा स्मृतिदिन एकोणीस मार्च रोजी आहे. त्यांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं सतरा ते एकोणीस मार्च या कालावधीत व्याख्यानमाला आयोजित केली आहे, अशी माहिती भाई बाबूराव कदम आणि प्राचार्य डॉक्टर जी पी माळी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
महाराष्ट्रातील राजकारणात शेतकरी कामगार पक्षानं अनेकदा प्रस्थापितांना धक्का दिलाय. पक्षाच्या आजवरच्या वाटचालीमध्ये संस्थापक सदस्य भाई दाजिबा देसाई यांचं योगदान मोठं आहे. एकोणीस मार्च या त्यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून सतरा ते एकोणीस मार्च या कालावधीत व्याख्यानमाला आयोजित केली आहे, अशी माहिती भाई बाबूराव कदम आणि प्राचार्य डॉक्टर जी पी माळी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. शेकापच्या शहर कार्यालयात रोज सायंकाळी पाच वाजता व्याख्यान होईल. त्यामध्ये प्राध्यापिका डॉक्टर छाया पवार, उदय नारकर, टी एस पाटील यांची व्याख्यानं होतील. पत्रकार परिषदेला सचिन जाधव, प्रकाश शिंदे, वैशाली सूर्यवंशी, प्रिया जाधव, अस्लम बागवान, चंद्रकांत सूर्यवंशी, कावेरी मोटन्नावर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.